नवीन सोनखास येथे बेकरी प्रॉडक्ट वर आधारित प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न.
लाडकी बहिणीच्या माध्यमातून किती, 1500 का 2100, किती हप्ता येतोय तुम्हाला? 1500 येतोय. पण हे पैसे येत आहे, पण त्याचा उपयोग कुठे करायचा आहे? कारण आतापर्यंत मला वाटतंय जवळपास 10,000च्या वर झालेली आहे रक्कम, आहे की नाही? मग त्याचा कुठे उपयोग करायचा? का निव्वळ साडी घेणे किंवा काहीतरी शॉपिंग करणे यातच आपण वेस्ट करायचे का ते पैसे? नाही. आपल्याला शासनाचा काय उद्देश आहे त्या माध्यमातून की आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आपल्याला बँकिंगची व्यवहाराची पलीकडे आपला काही विश्वास नव्हता, पण आपल्याला आपले हे जे आपण पाहतोय की जिजामाता आहे, सावित्रीबाई फुले आहे, यांनी आपल्याला बाहेरचं दार सुद्धा उघडं करून दिलेलं आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आपण बाहेर पडू शकतोय, आपल्या स्वतःची नावाची ओळख बनवू शकतोय. कारण आपली ओळख काय होती? याची मुलगी, याची बायको आणि याची आई. या पलीकडे आपली काही ओळख होती का?
संत रोहिदास महाराज, तमाम महापुरुषांना, महामानवांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि ज्या पद्धतीनं आपण बघतोय की आपल्या या मंगरुळपीरमध्ये महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, त्याच्यानंतर स्किल डेव्हलपमेंट, हे सगळं नवीन वाटत असेल तुम्हाला, हा? पण नवीन नाही आहे. या माध्यमातून आपण आयोजन करत आहोत आणि अगदी कमी वेळेमध्ये आपण आयोजित केलेला कार्यक्रम आहे. मला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने आपण कुठे चांगला घेऊ शकतो, रिस्पॉन्स कुठे आहे ना? आणि या कार्यक्रमाला अगदी परवाच्या दिवसची नोटीस, आकांक्षी जिल्हा वाशिम आपला आणि चांगल्या पद्धतीचं आयोजन आहे. या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय खडसे साहेब, पोलीस विभागामध्ये कार्यरत होते, है ना साहेब? समवेत आपल्या मंगरूळच्या सरपंचा सन्माननीय खिराडे मॅडम, समवेत गजानन व्यवहारे सर पत्रकार, सोलर आणि MCBची तज्ज्ञ फॅकल्टी असलेले किशोर सर, राऊत सर, आमचे जिल्हा प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत असणारे सन्माननीय रोकडे सर आणि वेळोवेळी मंगरूळला कार्यक्रम घेऊन येण्याची तीव्र इच्छा जसे बंडू भगत सर करतात, तसेच आधीपासनं देवानंद राऊत सर, महिलांच्या ह्याच्यात असतील राऊत सर आणि
सगळ्यात पहिलं आहे की जे प्रशिक्षण आहे हे निःशुल्क आहे. आता तुम्हाला निःशुल्क असल्यामुळे असं नका समजू की बा पैसे देत नाही म्हणजे आपल्याला गरज नाही. जे गोष्ट तुम्हाला पैसे देऊन विकत नाही घेत आहेत, जर ते तुम्हाला मोफत भेटत असेल तर तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी खूप चांगलं आहे. दुसरी गोष्ट, काही पॉईंट असे लिहिले मी की बा चाकरी करण्यापेक्षा स्वतःचे मालक बना. कारण की आजकाल बघितलं असेल तुम्ही की प्रत्येक ठिकाणी कंपन्यांचीच चालती आहे. जर आज एखादा व्यक्ती कंपनी जॉईन झाला तर तो जॉब सोडू शकत नाही जोपर्यंत कंपनी काढत नाही. इथे सरांनी आणि बंडूभावांनी उत्कृष्ट उपक्रम आणलेला आहे की तुम्ही स्वतः मालक बनता आणि इथे कोणाला काढायची गरज नाही आहे. फक्त प्रोडक्ट बनवा म्हणजे प्रोडक्ट काढा, बाकी काही काढायची गरज नाही. त्याच्यानंतर शासनाच्या जितके पण योजना आहेत, तर मी फक्त बंडू